हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 28 जुलै, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण विनायक चतुर्थीपासून दुर्वा गणपतीचं व्रत केलं जातं. हे दुर्वा गणपतीचं व्रत करायला अतिशय सोपं आहे, पण हे व्रत केल्यामुळे त्याचे जे लाभ आहेत तर ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की तुम्ही एकदा व्रत हे नक्की करून बघा. गणपती बाप्पा जे आहेत तर ते शीघ्र पावणारे देवता आहेत, सुख करता दुःख हरता ते आहेत आणि म्हणूनच श्रावणामध्ये पूर्ण फळ देणारे असे दुर्वा गणपतीचं व्रत कसं करायचं आहे, कधी करायचं आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला 21 दुर्वांचा हा अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचा आहे आणि हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, आपली अडकलेली कामं सर्व पूर्ण होतील, पैसा वाढेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे बाप्पा पूर्ण करतील. तर असा 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. तर पहा, उद्या 28 जुलैला म्हणजेच पहिल्या श्रावण सोमवारी विनायक चतुर्थी आहे. तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते सुरू करायचं आहे. हे व्रत जे आहे ना तर ते सगळ्यात पहिले प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी येते. प्रत्येक महिन्यात एक संकष्टी चतुर्थी असते आणि एक विनायक चतुर्थी असते. तर शुक्ल पक्षात चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणत असतो आणि कृष्ण पक्षातल्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते तर ती संकष्टी चतुर्थी असते आणि अमावस्येनंतर जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर श्रावणातल्या विनायक चतुर्थी जी आहे तर ती अतिशय विशेष मानली जाते. विनायक चतुर्थीला गणपतीचे दुर्वा गणपती व्रत केलं जातं. हे व्रत जे आहे तर ते कोणी 1 वर्ष करतं, कोणी 2 वर्ष करतं, कोणी 3 वर्ष तर कोणी 5 वर्ष हे व्रत करत असतं. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून उद्या पहिल्या श्रावण सोमवारी हे दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते आवर्जून करा. आता ज्यांना हे दुर्वा गणपती व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी हे व्रत कसं करायचं आहे ते अगदी तुम्हाला मी 2 शब्दांमध्ये सांगत आहे. तर पहा, तुम्हाला उद्या व्रताचा प्रारंभ करून पुढचे 6 महिने प्रत्येक विनायक चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून व्रत करायचं आहे आणि माघ महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि त्याचबरोबर या दुर्वा गणपती व्रताच्या दिवशी दुर्वांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं.
दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही. गणपती बाप्पांच्या अश्रूपासून दुर्वाची उत्पत्ती झाली होती आणि म्हणून बाप्पांना दुर्वा या अत्यंत प्रिय आहेत. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये जे पहिलं व्रत येत आहे तर ते म्हणजे दुर्वा गणपती व्रत. आणि या व्रताच्या दिवशी आपण दुर्वांच्या संबंधित जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, तुमच्याकडे पैसा येत नसेल, पैशाच्या संबंधित अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांना यश मिळत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, घरामध्ये धनवृद्धी होत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कुटुंबामध्ये अनेक अडचणी असतील तर यासारख्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोबतच हा दुर्वांचा उपाय केल्याने आपला उद्योग व्यवसाय देखील खूप चांगला चालतो. नोकरीच्या ठिकाणी काही अडचणी असतील तर त्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या दुर्वा गणपतीचं व्रत करायचं आहे. आता जर तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण 21 दुर्वांचा हा उपाय तुम्ही आवर्जून करा. वर्षातून एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. पहिला श्रावण सोमवार आहे, प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असेलच, तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती असते. विनायक चतुर्थी आहे, दुर्वा गणपती व्रत आहे, म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने किंवा कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एक पाट घ्यायचा आहे किंवा ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावर तुम्हाला दुर्वा ज्या आहेत तर त्या पसरवून ठेवायच्या आहेत आणि त्या दुर्वांवरती तुम्हाला अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी सुद्धा घेऊ शकता. सुपारीला गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्हाला अभिषेक करून सुपारी ती त्या दुर्वांवरती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, फुलं, जास्वंदाची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरात केला तरीही चालेल किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर 108 दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला 3 दल किंवा 5 दल असतात. तर अशा तुम्हाला 108 दुर्वा घ्यायच्या आहेत. 108 दुर्वा तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. फक्त 3 दल किंवा 5 दलाच्या या दुर्वा असाव्यात आणि दुर्वा सुद्धा चांगल्या पाहून घ्यायच्या आहेत. कुठेही घाणेरड्या जागेमध्ये उगवलेल्या आहेत तर अशा दुर्वा आणू नका. दुर्वा या अत्यंत पवित्र असतात, त्यामुळे तुम्हाला कोवळ्याच्या दुर्वा असतात तर त्या घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही विकत आणल्या तरीही चालतील.
यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला एक आसन टाकून बसायचं आहे. 21 दुर्वा आपल्या समोर ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम दुर्वांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर एक दुर्वा तुम्हाला हातात घ्यायची आहे. ओम गणगणपते नमः या बाप्पांचा महामंत्राचा जप करायचा आहे आणि एक दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची आहे. ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरी दुर्वा अर्पण करायची आहे. असं तुम्हाला एकूण 21 वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे आणि 21 दुर्वा या बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. 108 दुर्वा असतील तर अतिशय उत्तम. 108 वेळेला हा मंत्र म्हणून तुम्ही 108 दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर बाप्पांना दोन्ही हात जोडून तुम्ही ज्यासाठी हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या 21 दुर्वा संपूर्ण दिवसभर तुम्हाला बाप्पांच्या समोरच ठेवायच्या आहेत. सायंकाळच्या वेळेमध्ये या दुर्वा तुम्हाला बाप्पांच्या समोरून उचलून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या 21 दुर्वांमधल्या 5 दुर्वा ज्या आहेत तर त्या आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याची तुम्हाला एक जोडी जी आहे तर ती तयार करायची आहे आणि 21 दुर्वांची जोडी आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्याकडे पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर दुसरी आपल्याला 11 दुर्वांची जोडी सुद्धा बनवायची आहे आणि ह्या दुर्वांची जोडी जी आहे तर ती आपल्याला जिथे आपला उद्योग व्यवसाय आहे, आपला बिझनेस आहे तर तिथे आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ज्या दुर्वा उरतील तर त्या दुर्वांची एक जोडी तयार करून तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही या दुर्वा येऊन तुम्ही बाहेर कुठे जातात किंवा बाहेर तुम्ही या दुर्वा कुठे घेऊन जातात तर तेव्हा तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत असतं. ज्या कामासाठी तुम्ही गेलेला आहात तर ते काम तुमचं 100% पूर्ण होत असतं. व्यवसायाच्या ठिकाणी हा दुर्वा ठेवल्यामुळे उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो. त्याचबरोबर आपले कस्टमर सुद्धा या व्यवसायामध्ये वाढत जातात आणि तसेच या दुर्वा आपल्या घरात ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर राहते. पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतात आणि म्हणून तुम्हाला 21 दुर्वांचा हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही 108 दुर्वा घेतले असतील तर तुम्हाला मोठ्या विषम संख्येमध्ये त्या दुर्वा साईडला करायच्या आहेत आणि त्याची अशी जोडी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 ठिकाणी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 21 दुर्वांचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल किंवा घरच्या घरी तुम्ही केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना दुर्वा गणपती व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीपासून आवर्जून करा. व्रत अतिशय साधं सोपं आहे पण खूप प्रभावी आहे. ज्यांनी ज्यांनी हे व्रत केलं आहे त्यांना त्यांचा 100% अनुभव सुद्धा आलेला आहे. ज्यांनी हे व्रत अगदी मनोभावे केलं आहे त्यांच्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण सुद्धा झालेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा हे व्रत जे आहे तर ते नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.